घरं पडली जी काय एक घराला हे घ्या हो पाचशे रुपये घ्या आणि घर दुरुस्त करा उद्धव कधी कर गेलास आयुष्यात मदत शब्द तुझ्या राशीत आहे का का उद्धव ठाकरेच्या उगा त्यांनी हे करू नये हे सारखं त्यांनी अमित शाह आणि मोदी आठवतात यांनी अजून बाळासाहेब घेतला नाही आदित्य ठेवकर अमित शाह ते असे ते अमुक अरे नको रे नाव घेऊ कठीण अडचणीतशी तू त्या का संजय राऊतच्या तो काय महात्मा झाला जेल मध्ये जाऊन आला भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली शिक्षण खाली आणि पुस्तक काढलं जसं काय फार कुठलं तरी मोठ्या संग्रामात जाऊन आला देशासाठी लोकांसाठी आणि म्हणून पुस्तक काढलं आणि त्याची काय कौतुक अरे तू कशासाठी गेला त्या बाईंना विचारा ना काय काय केलंच त्या गोरेगावच्या सोसायटीत त्याच त्याच्यावर येणार आहे मी अ कोण होता आता कांजूरगावात पहिलं घर आताच घर जरा बघ जरा कोणा उठतो अमित शाह काय म्हणे यांचं सरकार आहे साडे दहा वर्ष काय केलं तुला दिसत नाही आपला देश भारत जागतिक अर्थव्यवस्थेत आता चौथ्या नंबरवर आला हे तुला काय कळतं का रे खासदार आहे ना चौथ्या नंबरवर आला जागतिक पातळीवर चौदा साली तो चौदाच्या हात जागतिक चौदावा चा, होता आता आपण चार नंबरवर आणि लवकरच जर्मनीच्या पुढे जाऊ तीन नंबरवर आपण येऊ सांग ना बा या हे कोणी केलं मोदींनी केलं अमित शाह यांनी केलं आताही पाकिस्तानच्या याच्यात ही पाकिस्तान काय झालं ना अरे जगा जगप्रू त्याच्या जगाही पाहिलं आहे आहे अरे अभिनंदन करता येत नसेल भारत सरकारच्या बरोबर राहता येत नसेल तर सरकारला विरोध करू नको ना एखाद्या व्यक्तीला केला समजू शकतो या उद्धवबद्दल मला खरंच काय आवडत भ्रष्टाचार बद्दल उद्धव ठाकरेंनी बोलू नये आदित्य ठाकरे या दिनू मोरियाच्या कंपन्या आहेत ना योगो यो इंडिया नावाची कंपनी आहे त्यावर कितीतरी कंपन्या आहेत हा कदम हा कदम एक आहे केतन कदम मिठी नदी प्रकरणात अटकेत आहे दिनू मोर्याची कदम संबंध प्रस्तावित मायाकडे गेल्या पंच्याऐंशी पर्सूंच्या हिशोब आहेत उद्धव ठाकरे सांग ते एकनाथचं नाव काय घेतो एकनाथ तो गप्प एकना बसतो गप विचारा अरे एकनाथ तुझी पोतं काढ ना मातोश्रीपर्यंत पोचवलेला एकदा तो आवाज एक बंद होईल त्याचा हा तो त्याचा पण बंद होईल एकनाथ शिंदे अरे निष्ठावान होता म्हणून कर तोच करत होता उद्धवाच्या कितव्या बाळ्यावर दुसऱ्या बाळ्यावर याने भ्रष्टाचार उद्धव ठाकरे दोन्ही ठाकरेंनी बोलू नये बाळासाहेबांचा उल्लेख करत नाही पण हे दोन्ही ठाकरे यांचं उत्पन्न काढा आणि मला सांगा यांनी भ्रष्टाचार केला नाही आता परदेशातले माझ्याकडे माहिती येते गुंतवणुकीची इथे रे भारतात बाहेर गुंतवणूक लंडन कसे रे कुठली कंपनीचा नफा तिकडे पाठवला कोरोना काळात सगळे वृत्तपत्र प्रिंट लॉस एक्सेप्ट सामना प्रॉफिट मध्ये दाखवला ना आलं पे सगळे कसं काय हो तो सीएला विचारलं पाहिजे काय चतुर्वेदी काहीतरी आहे त्याला सगळं ब्रेंड मिडिया लॉस मध्ये हा एकच काय पंचेचाळीस कोटी काहीतरी ते दाखवले आज मला लक्षात नाही तेव्हा या उद्धवने अमित शाह मोदी बीजेपी हे शब्द उच्चारू नये पुष्कळ पुढे गेले आता तुम्ही आवडत चाललाय आवडत चालले वीस आमदार पुढच्या पाच नसतील पाच मुंबई महानगरपालिका दूरच राहिली तेव्हा सगळी भांडी फोडणार मुंबई महानगरपालिकेच्या अगोदर सगळी कारण माझ्या एवढा दुसरा साक्षीदार असूच शकत नाही हो बीएसटी चेअरमॅन होतो एटम वाईज वन टू थ्री ऍटम चेसी खरेदी बॉडी बांधकाम ते सगळं काढणार तोंड बंद कर आणि आमच्या नेत्यां माननीय मोदी माननीय अमित शाह यांच्याबद्दल बोलू नको क्या देवेंद्र बद्दल बोलू नको जरा बोलू नका प्लीज बोलू नको आणि म्हणून मी आपल्याला सांगतोय की नऊशे चव्वेचाळीस पाऊस पडला दुसऱ्या दिवशी साहेबांचा उद्धवसाहेबचा वाढदिवस पूर परिस्थिती असताना ते कुठल्या हॉटेलमध्ये सेलिब्रेट करतो ते माहितीये तुम्हाला फोटो आले होते तेव्हा पूर परिस्थिती सापडलेल्या लोकांबरोबर नव्हते आदित्य बापाला विचार रे तू पण तिकडेच होता